मंचर आणि परिसरामध्ये नावाजलेली जिम म्हणून ओळख असणाऱ्या फिटनेस अरेना जिममध्ये नुकतेच नवीन मशिनरी आणि विविध साहित्य दाखल झालंय. जिम प्रेमींना आता विविध साहित्य आणि मशिनरीचा लाभ घेता येणार आहे. यापूर्वी देखील प्लॅटिनम फिटनेस अरेना जिमच्या माध्यमामधून ग्राहकांना उत्तम सेवा देण्यात आली आहे आणि यापुढील काळामध्ये देखील अशीच सेवा देण्यात येणार आहे, असं जिमच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. प्लॅटिनम फिटनेस अरेना या जिममध्ये अद्ययावत साहित्य, प्रशस्त व्यायाम व्यवस्था, योग्य मार्गदर्शन, स्वतंत्र कोच यासह विविध सुविधा उपलब्ध आहेत. त्यामुळे मंचर आणि परिसरामधील नागरिक या ठिकाणी व्यायामासाठी गर्दी करतात. आता या जिममध्ये नवीन साहित्य उपलब्ध झालंय, त्यामुळे जास्तीत जास्त फिटनेस प्रेमींनी प्लॅटिनम फिटनेस अरेना जिमला भेट द्यावी आणि नवनवीन मशिनरी आणि साहित्याचा आनंद घ्यावा. तसेच 26 जानेवारी निमित्त विशेष ऑफर देखील देण्यात येणार आहे, तरी एकदा अवश्य भेट द्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.